योगी इंद्रिये कोंडिती ती भक्त लाविती भगवत भक्ती. योगी विषय जे त्यागिती ते भक्त अर्पिती भगवंती. योगी विषय त्यागिती त्यागिता देह दुःखी होती. भक्त भगवंती अर्पिती तेने होती नित्यमुक्त. हे नव्हे म्हणती विकल्पक याची लागी येथे देख. कायेन वाचा हा श्लोक अर्पण द्योतक बोलिजेला. दारा सुत ग्रह प्राण करावे भगवंतासी अर्पण. हे भागवत धर्म पूर्ण मुख्यत्वे भजन या नाव. नाथ भागवत या ग्रंथामध्ये आज मोहिनी एकादशीच्या निमित्ताने नाथ भागवताच्या दुसऱ्या अध्यायामध्ये नाथ महाराज सांगतात की जनक राजाला हे नवनारायण भेटलेले आहेत आणि कवी हा जो नारायण आहे तो जनक राजाला सांगत आहे की दारा सूत ग्रह प्राण, दारा म्हणजे पत्नी, मुलगा, घर आणि इतकंच नाही तर आपला प्राण करावे भगवंतासी अर्पण. हे जर आपण भगवंताला अर्पण केलं, हे भागवत धर्म पूर्ण, हा पूर्णपणे भागवत धर्म आहे. मुख्यत्वे भजन या नाव, याला भजन म्हटलेलं आहे. भजन कशाला म्हणावं? भजन याला म्हणावं की भगवंताच्या चरणी पत्नी, मुलगा, घर आणि आपला प्राण सुद्धा अर्पण करावा. श्रीकृष्णार्पणमस्तु. भगवंताच्या चरणी अर्पण करणं याला भजन म्हटलेलं आहे. आणि या जीवनामध्ये मानवी जीवनाचे कटू सत्य आहे. जेव्हा ज्याचा व्यवहार अनुकूल असतो तेव्हा त्याचा परमार्थ प्रतिकूल, त्याला प्रतिकूल असतो. म्हणून रंगनाथ महाराज परभणीकर, गुरुवर्य बापूराव महाराज परतूरकर नेहमी प्रवचनातून सांगत असतात की ज्यावेळेस ज्याचा परमार्थ अनुकूल आहे त्याच वेळेस त्यानं त्याचा परमार्थ साधून घ्यावा आणि ज्यावेळेस ज्याचा व्यवहार अनुकूल आहे त्याच वेळेस त्यानं त्याचा व्यवहार साधून घ्यावा. कारण जेव्हा ज्याचा व्यवहार प्रतिकूल असतो तेव्हा त्याला त्याचा परमार्थ अनुकूल असतो आणि जेव्हा ज्याचा व्यवहार अनुकूल असतो तेव्हा त्याला त्याचा परमार्थ प्रतिकूल असतो. परमार्थच करता येत नाही. म्हणून भरतखंडामध्ये महाराष्ट्र या संताच्या भूमीमध्ये आपल्याला हा अनमोल असा मानवदेह मिळालेला आहे. हे प्रत्येकाचं परम भाग्य आहे. आपण भाग्यवान आहोत की आपल्याला हा मानवदेह मिळालेला आहे आणि या मानवदेहामध्ये देह देहामध्ये श्वास चालू आहे, आपण पागल झालो नाही, ही ईश्वरीय कृपा आहे आपल्यावर.
जे जीवाला त्याचे न मरणारे आत्मस्वरूप लक्षात आणून देतात तेच खरे संत आहे, तोच खरा देव आहे, तेच खरे सत्कर्म आहे, तीच खरी संगती आहे, तेच खरे सत्कर्म आहे. कारण जीव न मरणार आहे, जीव न देखे मरण. दिवसा आपण रात्रीचं मरण जाणतो, बालपणात तारुण्यात आपण बालपणाचं मरण जाणतो, म्हातारपणात तारुण्याचं मरण जाणतो, पण आपण आपलं मरण कधी जाणतो? कारण आपण मरतच नाही. आपला स्वभाव कसा आहे? न मरण. अविनाशी तु तद्विद्धी येन सर्वमिदं ततम. अविनाश म्हणून न जायते म्रियते वा कदाचित नायम भूत्वा भविता वा न भूया. अछेद्यो अयम अदाह्यो अयम अक्लेद्यो अशोष्य एव च. आपण अग्नीनं जळत नाही, पाण्यानं सडत नाही, वाऱ्यानं हलत नाही. हा, म्हणून अशा पद्धतीनं आपण कसे आहोत? अविनाश परमात्मा आहोत. तर हा मानव देह स्वर्गातल्या दिव्य देवादिकांना सुद्धा मिळाला होता, पण त्यांना कळाला नाही. भोगाच्या आसक्तीने ते परत स्वर्गाला गेले आणि परत या मृत्यूलोकात येणार आहेत. म्हणून आणि पशु पक्षी मात्र त्यांना मिळाला पण कळाला नाही, म्हणून ते लक्ष चौऱ्याऐंशी योनीमध्ये हे दुःख म्हणजे शिक्षा भोगायला लागलेत. लक्ष चौऱ्याऐंशीची ही जेल आहे आणि त्या जेलमध्ये हे दुःखरूपी शिक्षा भोगायला लागले. आणि नरदेहातल्या जीवाला पाप करून नरकात जाता येतं, पुण्य करून स्वर्गात जाता येतं, उपासना करून ब्रह्मलोकात जाता येतं आणि साधू संतांच्या संगतीत, सद्गुरूच्या संगतीत विवेक करून मुक्तही होता येतं. जंक्शन स्टेशन आहे, कुठं जायचं? म्हणून माऊली सांगतात, पापात्मके पापे नरका जाईजे, पुण्यात्मके पापे स्वर्गा जाईजे. पुण्यात्मक पाप आहे ते स्वर्गातलं, आणि पापात्मक पाप नरका जाईजे. माते जेने पाविजे ते शुद्ध पुण्यगा. मला ज्या पुण्यानं तो प्राप्त करून घेशील ते शुद्ध पुण्य आहे. म्हणून इथं महाराज सांगतात की केलेल्या कर्माचा फळभोग भोगण्यासाठी सूक्ष्म देह कर्माचे गाठोडे घेऊन जात असतो. कारण हे काय फिरत राहतो, शरीर बदलत असतो. सूक्ष्म देह म्हणजे लिंग शरीर आहे, सोळा सतरा तत्वाचा, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, पाच प्राण, एक मन आणि बुद्धी. आणि ह्या सगळ्याला जाणणारे आपण सतरावे. म्हणून योगिया साधली जीवनकला. म्हणून अं, बारा सोळा जणी हरीशी नेनती, म्हणून फिरती रात्रंदिवस, सात पाच तीन दशकाचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी. म्हणून हा सतरा तत्वाचा लिंग देह आहे आणि याचा विवेकानं एकदाच भंग होत असतो, म्हणजे बाद होत असतो. जोवरी लिंगदेह नाही नाशिला तोरी मुक्ती कैची बापा. म्हणून लिंगदेहाचा नाश मनुष्य देहात संताच्या संगतीत विवेकाने एकदाच करावा लागतो, त्याचा बाद करावा लागतो. म्हणजे ते क हत्ती कवट खातो, पण ज्यावेळेस सोडतो ते ते तसंच दिसतं, पण त्याच्यात उगवण शक्ती नसते. म्हणून नकरी रे संग राहे रे निश्चळ, लागो नेदी मळ ममतेचा, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान अनुभवा वाचुनी बडबडती. असं हा याला भजन म्हटलेलं आहे भागवत धर्मामध्ये, की भगवंताच्या चरणी अर्पण करणं. म्हणून हा देह देह समर्पी जे देवा, भार काहीच न घ्यावा, होईल आघवा, तुका म्हणे आनंद, देह समर्पी जे देवा. देह एकदा देवाला समर्पण केलं की मग काय आहे, तो विठ्ठल स्वरूप परमात्मा आहे. हे शरीर विठ्ठल, इंद्रिय विठ्ठल, श्वास विठ्ठल, मन विठ्ठल आणि त्या मनात प्रगट असलेले आपण विठ्ठल स्वरूप आहे, असं चिंतन करणं याला भागवत धर्मामध्ये भजन म्हटलेलं आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री.